अहो, चला ना, स्वयंपाक तयार आहे, आपण जेवण करू.
अगं, मी आत्ता तर ऑफिसमधनं आलोय. हां, अजून आई वडील, दादा, वहिनी शेतातनं यायचेत, तोरच आपण जेवायचं का? तुला माहीत आहे ना, आमचा फक्त जेवताना संवाद होतो, इतर वेळी आमचा कुठेही संवाद होत नाही. हा, अगं जेवताना चर्चा होते अनेक गोष्टीवरती, शेतातल्या काही अडचणी, मुलांचं शिक्षण, त्यांच्या काही अडचणी, ह्या सगळ्या गोष्टीवर जेवताना चर्चा होते ग. आणि तुझं आपलं चाललेलं असतं, आपल्या आपण जेवायचं आणि आपल्या खोली जाऊन बसायचं, हे चुकीचं आहे. मुलावरती हे संस्कार करणार आहेत का तू? हा, हे बघ, एकत्र जेवणं ही आमच्या कुटुंबाची परंपरा आहे. तुला जेवायचं असेल तर तुझे तू जेवून घे.
अहो, खरंच माझं चुकलं, कारण मी शहरात वाढलेली, असे संस्कार माझ्यावर झालेलेच नाही. एकत्र कुटुंब पद्धती काय असते, घरातली माणसं काय असतात हे मला माहीतच नव्हतं. आणि उद्या आपली पण मुलं असं वागली तर? नाही, माझं खरंच चुकलं, मला क्षमा करा.